तर आता परत आपल्याला असं ताट फिरवून घ्यायचं आहे. बघा छान असं. नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे तांदळाचे वाफेवरचे पापड. तर बघा, मी इथं अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ असे निवडून घेतलेले आहेत मस्त. तर मी आज वाफेवरचे बनवणार आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊ. तर बघा, मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता आपल्याला हे पाणी फेकून द्यायचं आहे. तर बघा, मी असे स्वच्छ धुवून घेतले दोन ते तीन पाण्याने. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि आता आपण हे तांदूळ तीन दिवस पाण्यात असेच भिजवत ठेवायचे आहेत. आता आपण तीन दिवसानंतर बघू. तर बघा, तीन दिवस झालेले आहेत. आता आपण बघू परत. तर बघा, असे छान असे भिजलेले आहेत तांदूळ आणि मी हे तांदूळ तीन दिवस पाण्यामध्ये ठेवले होते, पण मी सकाळी रोज सकाळी याचं पाणी काढून घेत होती, म्हणून त्याचं पाणी बघा ते स्वच्छ आहे. तुम्ही जर पाणी जर नाही बदलवलं तर ते पाणी पूर्ण घाण होईल आणि पूर्ण फेस येईल वरती. पण मी तसं नाही केलं, मी रोज पाणी बदलवलं होतं, तर तुम्ही पण बदलवून घ्यायचं रोज पाणी. तर आता आपण हे पाणी काढून घेऊ. पूर्ण पाण्यात असंच काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे तांदूळ सुकवून घ्यायचे छान असे. आता मी तांदूळ छान सुकवून घेणार आहे. तर बघा, मी अशा पद्धतीने सुकवायला टाकून दिलेले आहेत एका कॉटनच्या कापड्यावरती आणि मी सावलीत टाकलेले आहेत. तुम्ही कवळ्या उन्हामध्ये सकाळी जर टाकले तरी चालतील, काही हरकत नाही. तर आपल्याला हे छान सुकवून घ्यायचे मस्त आणि गिरणीवरून दळून आणायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, मी गिरणीवरून असं पीठ दळून आणलेलं आहे चक्कीवरून. तर हे मिक्सरमध्ये नाही काढायचं, कारण आपल्याला वाफेवरचे बनवायचे आहेत, म्हणून चक्कीवरच आपल्याला हे दळायचे आहेत. तर छान असं बारीक पीठ झालेलं आहे मस्त. आता आपण याच्यामध्ये पापडचं पीठ काढून घेऊ. तर मी पूर्ण पीठ नाही घेणार आहे, मी अर्धच पीठ घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर बघा, मी हा चम्मच वापरणार आहे, पोहे खायचा चम्मच, तो प्रत्येकाच्या घरात असतो. तर मी अर्धा चम्मच थोडंसं जास्त घेतलेला आहे.
याच्या याच्यामध्ये मी फक्त मीठ घालूनच करणार आहे वाफेवरचे पापड. तर मी याच्यामध्ये फक्त मीठच घातलेलं आहे. कोणी कोणी खसखस घालतं किंवा तीळ घालतं, तर मी याच्यामध्ये दुसरं काही ॲड करणार नाही मिठाशिवाय. तर आता आपण हे थोडं थोडं पाणी करून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गठोळी बिलकुल नाही होऊ द्यायची, पूर्ण गठोळी अशी मोडून घ्यायची हाताने. तर बघू शकता तुम्ही, मी अशा पद्धतीने पूर्ण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गठोळी बिलकुल नाही बघू शकता. अशा पद्धतीने पीठ घ्यायचं आहे आपल्याला, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही. तर छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी दहा मिनटं झाकण ठेवते त्याच्यावर. आता आपण दहा मिनिटांनंतरच बघू. तर दहा मिनटं झालेली आहेत मस्त. तर आपलं पीठ पण तयार झालेलं आहे. आणि बघा इकडे गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. पाणी छान गरम झालेलं आहे मस्त. आणि आता आपण पापड तयार करून घेऊ मस्त. तर बघा मी इकडे एक परात घेतलेली आहे, त्याच्यात पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे सुई. तर बघा मी सुई घेतलेली आहे आणि त्याला असा दोरा बांधून घेतला आहे, म्हणजे ती हरवणार नाही. तर अशा पद्धतीने तर सुई पण लागेल आपल्याला पापड काढण्यासाठी. तर आता आपण पापड तयार करून घेऊ. तर आता आपण पापड तयार करून घेऊ. चम्मचच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी दोन ताट घेतलेले आहेत, एक इथं ठेवला आहे ना, इथं एक आहे. तर मी आता याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल तेल टाकून घेणार आहे. थोडं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पापड छान असे निघतील म्हणून. पूर्ण ताटाला आणि एकच वेळेस लावायचं आहे, जास्त नाही लावायचं. तर आता मी याच्यावर पापड तयार करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेते परत मी. तर आता परत आपल्याला असं ताट फिरवून घ्यायचं आहे. बघा छान असं गोल करून घ्यायचं आहे मस्त.
आता आपण पातेल्यावर ठेवून देऊ. आता पाच मिनटं वाफेवर आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर पाच मिनटं झालेत, आता बघू आपण. आता आपल्याला परातीमध्येच ठेवायचं आहे ताट. तर बघा पापड छान झालेला आहे. थंड करून घ्यायचा आहे मस्त दोन ते तीन मिनटं. आणि आता परत मी इकडे एक ताट घेतलेला आहे आणि त्याला पण तेल लावून घेतलेलं आहे मी. आता परत आपण याच्यावर एक पापड तयार करून घेऊ. हा पापड तयार होईल तोपर्यंत इकडे हा पा पापड पण थंड होऊन जाईल मस्त. बघा किती छान पीठ तयार झालेले आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. अशाच पद्धतीने पीठ घ्यायचं म्हणजे पापड छान येतात. आता परत आपण पाच मिनिटांनंतर बघू. तर बघू आता आपण थंड झालेलं आहे मस्त. आणि आता सुईच्या साहाय्याने काढून बघू बरं. अशाच पद्धतीने गोल गोल सुई फिरवून घ्यायची. बघा छान निघालेला आहे मस्त. आता आपण इथं एक टोपली घेतलेली मी, आता याच्यावर आपण टाकून देऊ. अशा पद्धतीने पूर्ण पापड आपल्याला तयार करून घ्यायची. तर बघा मी अशा पद्धतीने पापड सरळ करून घेतलेला आहे. खूप छान झालेला आहे पापड. आता मी परत दुसरा पण ताट इकडे ठेवलेला आहे पातेल्यावर. आता तो पण पापड आपण करून बघू व्यवस्थित येतो का बरं, बघू अजून. तर याला पण पाच मिनटं झालेली आहेत आता. आता आपण हा पापड पण बघा तयार झालेला आहे मस्त. आता याला पण पाण्यात ठेवू. तर मी अशाच पूर्ण पापड तयार करून घेणार आहे अशाच पद्धतीने. ज्यावेळेस आपण पापड तयार करतो त्यावेळेस पीठ छान असं ढवळून घ्यायचं आणि मगच पापडला सुरुवात करायची. तर मी थोडेसे मोठे मोठेच बनवले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवा. लहान मोठे साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसारच करा.
तर बघा छान पापड झालेला आहे मस्त. तर चला आता आपण हा पण पापड तयार झालेला आहे, आता याला आपण काढून घेऊ ताटावरून. तर सुईच्या सहाय्याने असं गोल गोल पूर्ण फिरवून घ्यायचं त्याला. आणि पापड काढायला जास्त घाई नाही करायची, हळूहळू पापड काढायचा. तर बघा छान निघालेला आहे पापड पण, बघू शकता तुम्ही मस्त तयार झालेला आहे. तर आपण ज्यावेळेस पापड काढतो ताटावरून त्यावेळेस हा ताट छान असा पुसून घ्यायचा आणि परत त्याच्यावर नवीन पापड तयार करायची. तर अशाच पद्धतीने मी आता सगळे पापड तयार करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही छान असे पापड तयार झाले वाफेवरचे, बाकीचे सुकलेले आहेत आणि अजून बाकीचे ओलसर आहेत भरपूर. तर अशा पद्धतीने मी पापड बनवलेले आहेत, खूप छान पापड झालेले आहेत. मी तुम्हाला सुकल्यावर तळून पण दाखवते की आपले पापड कसे झाले आहेत ते. तर छान पापड तयार झालेले आहेत, आता मी नंतर तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही पापड खूप छान झालेले आहेत आपले वाफेवरचे पापड, बघू शकता खालून पूर्ण माझे बोटं दिसतात बघा, किती पातळ पापड तयार झालेला आहे मस्त वाफेवरचे पापड. बघा एकच नंबर पापड झालेला. आता आपण तळून, तर बघा आता मी तळून दाखवते तुम्हाला. तर बघा एकच नंबर पापड झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अजून एक तळून दाखवते मी. बघू शकता किती छान फुललेला आहे मस्त. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.